गेली तीन दशके जिल्ह्यातील शिक्षण, समाजकारण, राजकारण, सहकार अशा सर्वच क्षेत्रात आघाडीवर कार्यरत असलेले अजातशत्रू व्यक्तिमत्व म्हणजे विकासभाई सावंत. सावंतवाडी तालुक्याचे भाग्यविधाते असलेल्या या महान व्यक्तीचा आज वीस जून हा जन्मदिवस. महाराष्ट्राच्या राजकारणात ठसा उमटवणारे कोकणातील पहिले नेते म्हणून माजी आरोग्यमंत्री कैलासवासी भाईसाहेब सावंत यांचे नाव आजही आदराने घेतले जाते. अशा सुसंस्कृत राजकीय नेत्याचे सुपुत्र असलेले विकासभाई यांचे जडणघडण संस्कार संपन्न घराण्यात झाली. वडील कैलासवासी भाईसाहेब हे काँग्रेसचे वजनदार नेते, राज्याचे कॅबिनेट मंत्री असल्याने घरी कशाचीही कमतरता नव्हती. मात्र भाई कधीही स्वतः तसेच कुटुंबाला मोठेपणाचा आव आणू दिला नाही. भाईसाहेब हे राजकारणी व मंत्री असले तरी ते एक हाडाचे शिक्षक होते. त्यामुळे घरात संस्कार जपणूक होत असे. याच वातावरणात विकासभाईंचेही राजकीय व सामाजिक नेतृत्व उदयास आले. जीवनातील अनेक संकटे प्रसंगांना सामोरे जाताना कधीही त्यांनी धीर सोडला नाही. प्राप्त परिस्थितीचा धैर्याने सामना केला. ज्ञानदानाचा वसा विकासभाईंनी वडील भाईसाहेब यांच्याकडून मिळवला. म्हणूनच विकासभाईंनी शहरापासून दुर्गम खेड्यातील घराघरात शिक्षणाचा ज्ञानदीप लावण्याचे काम शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून सुरू ठेवले आहे. त्यांनी सावंतवाडीतील Rani Parvatidevi high school and junior college, Dodamarg English school व ज्युनियर कॉलेज, भाईसाहेब सावंत माध्यमिक विद्यालय माझगाव व चौकुळ अशी ज्ञानमंदिरे सुरू केली होती. चौकुळसारख्या दुर्गम गावात विकासभाईंमुळे ज्ञानाचा दीप उजळून निघाला. विकासभाई एकोणीसशे एकोणनव्वद सालापासून शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्षपद भूषवत आहेत. बालवयातील शैक्षणिक संस्काराचे महत्त्व जाणून विकासभाईंनी दोन हजार दोन साली शांतिनिकेतन प्रायमरी स्कूल सुरू केले. या स्कूलमध्ये आजही पाचशेपेक्षा जास्त विद्यार्थी शिक्षण घेतले जात आहे. प्रशालेची ही गुणात्मक व दर्जात्मक वाटचाल केवळ विकासभाईंच्या नेतृत्वामुळेच शक्य झाली आहे. तर दोडामार्ग येथे इंग्लिश मीडियम स्कूलची त्यांनी मुहूर्तमेढ रोवली आहे. संस्थेने doctor B S Naik senior कॉलेजची दोन हजार सातमध्ये मुहूर्तमेढ रोवली गेली. संस्थेच्या विविध शैक्षणिक संकुलांमधून आज सुमारे सहा हजार विद्यार्थी शिक्षण घेत आहेत, तर शंभर शिक्षक व सव्वीस शिक्षकेतर कर्मचारी कार्यरत आहे. शैक्षणिक संस्थेची उच्च निकालाची परंपरा कायम आहे. यामागे संस्थाध्यक्ष विकासभाई सावंत यांचे मोलाचे मार्गदर्शन ठरत आहे. महाराष्ट्र राज्य सहकारी बँक उपाध्यक्ष म्हणून गेली पंचवीस वर्ष विकासभाई सातत्याने विजयी होत आहेत. त्यांनी सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे संचालकपदही भूषवले आहे. राज्यातील सहकार क्षेत्रातील दिग्गजांमध्ये विकासभाईंचे नाव घेतले जाते. माजी केंद्रीय मंत्री शरद पवार, माजी वनमंत्री कैलासवासी पतंगराव कदम यांच्यासह राज्यातील अनेक मातब्बर नेत्यांशी विकासभाईंचा घरोबा आहे.
विकासभाईंनी राजकारणात एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये प्रवेश केला. तरुण उमदा चेहरा म्हणून काँग्रेसने त्यांना सावंतवाडी विधानसभेची एकोणीसशे नव्याण्णवच्या निवडणुकीसाठी उमेदवारी दिली. सुरुवातीपासूनच ते काँग्रेसवंत कार्यकर्ते आहेत. आजही त्यांच्या कामाचा उत्साह दांडगा आहे. आपल्या कामाच्या प्रसिद्धीपेक्षा त्यांचा लाभ सर्वसामान्याला व्हावा यासाठी ते कायम आग्रही असतात. भाईसाहेब सावंत यांच्या तिसऱ्या पिढीने सुद्धा समाजसेवेचा वारसा घेतला आहे. कैलासवासी भाईसाहेब सावंत यांचे नातू व विकास सावंत यांचे सुपुत्र विक्रांत सावंत हे देखील सामाजिक कार्यात अग्रेसर आहेत. विकासभाई सावंत यांनी अनेक लोकांना मदतीचा हात देऊन स्वतःच्या पायावर उभं केलं आहे. सोबतच अनेक मुलांना देखील शैक्षणिक कार्यातून घडवले आहे. विकासभाई सावंत यांच्या वाढदिवसानिमित्त कोकण लाईव्ह ब्रेकिंग न्यूज चॅनलने घेतलेला हा थोडक्यात आढावा.
कोकण लाईव्ह ब्रेकिंग न्यूज चॅनलकडून विकासभाई सावंत यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.